राज्यपाल आचार्य देवव्रत नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज दिंडोरी तालुक्यातल्या अवनखेड या आदर्श ग्रामपंचायतीला आणि खोरीपाडा येथील एका प्रगतिशील शेतकऱ्याच्या शेताला भेट दिली. खोरीपाडा इथे आदर्श शेतकरी सम्राट राऊत यांच्या शेताला भेट देत राज्यपालांनी स्वतः तिफन चालवून ज्वारीची पेरणी केली आणि मी स्वतः शेतकरी असून अनेक देशी गायींचं पालन करून पूर्णपणे नैसर्गिक शेती करतो. ही शेती अत्यंत लाभदायी असल्याने शेतकऱ्यांनी आता नैसर्गिक शेतीकडे वळलं पाहिजे असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना केलं. नाशिक दौऱ्यात ग्रामस्थांकडून मिळालेल्या प्रेम आणि आदरातिथ्याने भारावून गेल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी राऊत कुटुंबियांनी नैसर्गिक शेतीत पिकवलेल्या वस्तू आणि आदिवासी बांधवांचं पारंपरिक पावरी वाद्य देऊन राज्यपालांचा सत्कार केला. यावेळी त्यांनी गावात राबवण्यात येत असलेल्या विविध विकास कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. या भेटीदरम्यान सरपंच नरेंद्र जाधव यांनी राज्यपालांना ग्रामपंचायतीमार्फत राबवण्यात येत असलेल्या विविध लोकोपयोगी उपक्रमांची सविस्तर माहिती दिली. यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, ग्रामस्थ यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.